ऐन दिवाळीत लाखो एस टी प्रवासी कोंडीत सापडणार का? कारण पडळकर खोतांच्या संघटनेने दिला आहे आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्रातील लाखो प्रवाशांचा दिवाळीतील प्रवास धोक्यात येण्याचे चिन्ह दिसत आहेत. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघटना अठ्ठावीस सप्टेंबरपासून आक्रमक आंदोलन छेडणार आहे आणि एक ऑक्टोबरपासून मुंबईतील मुख्यालयासमोर मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन होणार असल्याचा इशारा दिला आहे. संघटनेच्या मागण्या आहेत, दोन हजार सहा पासून शासन कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन आयोग लागू करावा, सातवा वेतन आयोग लागू करावा, दोन हजार सोळापासून थकीत घरभाडे भत्ता व महागाई भत्ता द्यावा, दिवाळी बोनस वीस हजार रुपये द्यावा, आंदोलनात मृत पावलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना साडेआठ लाख रुपये मदत द्यावी, संपकाळातील दाखल गुन्हे मागे घ्यावेत, रिक्त पदांवर भरती करावी, स्थावर मालमत्तेचा योग्य तो निर्णय घ्यावा. या आंदोलनाचे नेतृत्व भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे करणार आहेत. सरकारनं तातडीने निर्णय घेतला नाही तर उद्भवणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार असेल असं संघटनेने स्पष्ट केलं आहे. तर आता दिवाळीसारख्या मोठ्या सणाला एस टी प्रवासी कोंडीत सापडणार का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी N P C मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.